आज बापी थांबा धनगर शिवाजी चौक व्हायला येथे रास्त रोप आंदोलन करण्यात आलं गेले पंधरा दिवस झालं आमचे धनगर बांधव पंढरपूर येथे उपोषण करतात दीपक बोराडे व त्यांचे सहकारी त्यांची दिवसान चलाव आणि आज संपूर्ण सकल धनगर समाजानं आंतरित करावा आणि त्यांच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा द्यावा याकरिता आज सर्व महाराष्ट्रातील प्रपाच बांधवांनी महाराष्ट्र रस्ता रुपला त्यांनाच एक भाग म्हणून आम्ही तालुक्याच्या वतीने वार्षिक तालुक्याच्या वतीनं आणि वैरा भाग प्रातिनिधिक म्हणून वैरा येते या रस्ता रोख केलाय आमची एवढीच मागणी डिझ आणि रचा तो खोळ आत्तापर्यंत केलाय राज्य सरकार त्यात वेळ न दवडता एकोणीसशे चोवीनच्या समोर जेला जो काही निकषात ताती आलाय सुप्रीम कोर्टाच्या निकालाने असेल किंवा जे धनगड म्हणून एस टीचं आरक्षण दिलेला धनगर समाजातला आमचा एक बांधव असेल पण ते सर्व खोटं असल्यानं ते सिद्ध झालं ते रद्द करण्याची प्रत्यु आमची मागणी ते दनगडचं जर आरक्षण रद्द झालं तर ते आमच्या एस टी आरक्षणाचा लढा पुढे जायला मदत होती तसं भावाच्या मंत्रिमंडळ की समाजाच्या कोर म्हणजे झालेला एक संदेश आमच्यापर्यंत पोहोचतो आहे आणि आत्ता आमची एवढीच मागणी आहे की ह्या सर्व गोष्टींचा सरकारनी गांभीर्यानं विचार करून एस टी आरक्षणाचा जो जी आर काढण्याचा त्यांनी समाजाला शब्द दिला आहे त्याची तातडीनं जी आर काढून अंमलबजावणी करावी एवढीच एक आग्रही मागणी आमची समाजाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे आणि जर यातून या समाज बांधवाचं जीवन झाला काही धोका झाला काही विपरीत किंवा घटित करलं तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील हे समाजाच्या वतीनं आम्ही आपल्यासमोर वाटतो जयदाव जयशिवराय आज पंढरपूरला आपल्या धनगर समाजातील काही बांधव आमरण प्रधान आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आणि लवकरात लवकर एटी अर्थनाची धनगर समाजाला एटी आरक्षणा लवकरात लवकर सरकारने अंमलबजावणी करावी आणि नोकरात लवकर की आर काढावा यासाठी आम्ही सकल मराठा समाज गोरेबारशी मनोज रंगपटी समर्थ मनोज रंगपट्टी समर्थक सोलापूर जिल्हा अखंड सकल मराठा समाज महाराष्ट्र आम्ही धनगर समाजाला उघडपणे एक बसलेले आहेत <laughs> आणि त्यां आम्हाला प्रपंच आहे एक आहेत त्यांना तशी देखरबाळ आहेत आणि ते समाज आमच्या समाजासाठी आणि आमच्या समाज बंधूसाठी पोषणा बसलेल्या आहेत तर आत्ताचे एवढे जे आमचे बंधू होते त्यांच्यापेक्षा इथं जाऊन त्यांना पाठिंबा देणं मल्हार बंधूंचा कर्तव्य आहे त्याच्यामुळे मल्हारबंधूंनी तिथं जाऊन पावलेहारवळ आणि तिथं वारण्या इतर इतरच्या असे सहा बसलेले असलेले आहेत त्यांना पाठिंबा देऊन लवकरात लवकर एस राज्य सरकारकडून जसं आपलं एस टी एस टीचं आरक्षण मिळेल ह्याची प्रत्येक मतदान बंद गोवा समाज समाज सगळ्या समाजाने पाठिंबा देऊन सगळ्यांनी त्यांना ही देऊन गोवा एस टी एस टी आरक्षण मिळवून घेण्याचा प्रयत्न करावा ही समाज त्यांना सगळ्यांना दिलेली आहे